पुणे संभाजी ब्रिगेड वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पुणे बालगंधर्व रंगमंदिर येथे संपन्न झाला. आलेल्या राज्यभरातील राजकारणीचे पदाधिकारी संभाजी ब्रिगेडचे लोकशाही जागर मेळावा प्रचंड संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली. कर्नाटक, बेळगाव, हरियाणा, महाराष्ट्र या ठिकाणचे संभाजी ब्रिगेडचे सर्व जिल्हाध्यक्ष व कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडची ताकद महाराष्ट्राला दाखवून द्या असे उद्गार संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे यांनी केले. सर, काय नक्की कारण आहे, किती किती मोठ्या संख्येने चालले आणि किती कार्यकर्ते आहेत आणि कशा संदर्भात पुण्याला चालले?
सर्वांना जय जिजाऊ. हा संभाजी ब्रिगेडचा वर्धापन दिन पुण्यात आहे, बालगंधर्व येथे. तर आपण असंख्य कार्यकर्ते घेऊन नवी मुंबई, ठाणा इथून चाललेलो आहोत आणि बऱ्याचशा लोकांना घेऊन इथून आपल्याकडे जवळजवळ 40-50 माणसं इथून आहेत. मुरबाड, शहापूर, कल्याण इथून जवळजवळ 40-50 लोक, अशा आपल्या 100-150 लोकांचा ताफा, ती लोकं थोड्याच वेळात इथं पोचतील आणि आपण 160-70 लोकं घेऊन पुण्याला चाललेलो आहोत.
आणि किती जिल्ह्यातून लोक येणार आहेत आणि किती लोक येण्याची शक्यता?
कमीत कमी 36 जिल्ह्यातून लोक येणार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ एक 4-5 हजार लोक बालगंधर्वला जमणार आहेत.
ओके, हे कशा संदर्भात म्हणजे असं मेळावा आहे तुमचा?
लोकशाही धोक्यात आहे आणि लोकशाहीचा जनजागृती होण्यासाठी संभाजी ब्रिगेड हा सातत्यानं 35 वर्ष झालं कार्यक्रम करून आहे. त्यासाठी आपण सगळे संभाजी ब्रिगेडचे होतकरू कार्यकर्ते म्हणून आपण तिकडे चाललेलो आहोत.
आता सर्वच पक्ष असतील, संघटना असतील, ते 80% समाजकारण, 20% राजकारण, पण हे संभाजी ब्रिगेड अशी आहे की 100% राजकारण आणि 100% समाजकारण, हे नक्की काय आहे?
100% समाजकारण, 100% राजकारण याचा अर्थ असा होतो की लोकांना जे समाजकार्यासाठी काम लागतं त्याच्यासाठी कुठेही एक रुपया न घेऊन काम केलं जातं. हा आजपर्यंत माझ्या 10 वर्षाचा अनुभव आहे. माझ्याकडे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी एकाने सांगावं की माझं काम केलं आणि साहेबांनी माझ्याकडे एक रुपया मागितला, एकाने जरी सांगितलं तरी मी पदाचा राजीनामा देईन, असं आपलं काम आहे. त्याच्यामुळं संघटनेला जे पदाधिकारी मदत करतात त्याच्यापासून मी फार ऋणी आहे आणि सगळे काम जोरात चालू आहे आपलं.
ओके, धन्यवाद. बस.
यांचं घ्या ना मार्ग.
जय जिजाऊ, जय शंभूराजे. आज आपण पुण्यामध्ये बालगंधर्वला चाललेलो आहेत. जवळजवळ आमच्या मारुती खुटवड साहेबांनी संपर्क केल्याप्रमाणे नवी मुंबई, कोपरखैरणे, घणसोली तसेच पूर्ण मुंबईमधून असंख्य कार्यकर्ते घेऊन लोकशाहीचा जागर घालण्यासाठी किंवा लोकशाहीवर जो अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. जे का रंजले गांजले त्याशी जो म्हणे आपुले देव तेथेचे जाणावा, तोची साधू ओळखावा. गोरगरिबावर ते अन्याय होतो आणि कुठेतरी लोकशाही धोक्यात आली असं संभाजी ब्रिगेड या पक्षाला वाटत आहे आणि त्यासाठी लोकशाहीच्या नियमाप्रमाणे आपण हा लोकशाहीचा जागर बालगंधर्वमध्ये घालणार आहोत. असंख्य कार्यकर्ते घेऊन आपण पुण्याला निघालेलो आहोत.
संख्येने आपण पुण्याला चाललात, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ.
जोरात बोला जरा.
आज आपण जो लोकशाहीच्या जागरासाठी पुण्याला बालगंधर्व नाट्यगृहामध्ये चाललेलो आहोत. खऱ्या अर्थाने लोकांना लोकांसाठी, लोकांच्या करता लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. आणि त्या लोकशाही राज्याचा खरोखर हा एक प्रकारची ह्या राज्य शासनाने हत्या केलेली आहे आणि त्या हत्याचं कटुसत्य उलगडण्यासाठी आज आपण खूप मोठ्या एका जनजागरण जागराला चाललेलो आहोत. हो, खरोखर अशी अपेक्षा आहे की आजचा हा जागर आपला यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि सर्वसामान्य जनतेला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक लोकशाहीच्या खरोखर अर्थ कळेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही अतिशय नवी मुंबई जिल्ह्यातून आमच्या जिल्हाध्यक्षाच्या बरोबर त्यांना समर्थन करून आम्ही ह्या लोकशाही जागराला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्यांचे आचार व विचार आणि कृतीचं अवतरण करून एक विचारांचा धनादेश साठवण्यासाठी निघालेलो आहोत.
मुळात ही वेळच का आली? कारण प्रतिस्पर्ध्यांनी घटनेवर आणि लोकशाहीवर घाव घालण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि कुठेतरी लोकशाही आणि घटना ह्याची पायमल्ली रोजच होत आहे. आणि आमचा हा सगळा जो संभाजी ब्रिगेडचे जे काही आम्ही मावळे आहोत, दादा आमचे सरसेनापती आहेत, त्यांच्या जोडीला आम्ही आज हा जागराला चाललेलो आहोत. ह्याचं एकच कारण, आम्ही सगळे स्वयंस्फूर्तपणे आलेलो आहे आणि कोणीही असे की पैसे दिलेले आहेत आम्हाला प्रत्येकाला आणि चला म्हटलं नाही आहे. त्यातला मला माझी अपेक्षा आहे, माझा विश्वास आहे की प्रत्येकजण स्वयंउत्सुकपणे स्वतःहून ह्यात सहभागी झालेले आहेत. कारण आपल्याला लोकशाही वाचवायची आहे. लोकशाहीवर घाव घालून आणि घटनेवर घाव घालून मनुवाद आणण्याचा इथे प्रयत्न चाललेले आहेत आणि हे प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहेत. आम्हाला मनुवाद नको आहे. आम्हाला जी आमची भारताची जी घटना आहे, ज्या घटनेमुळे आजपर्यंत आमचं अस्तित्व टिकून आहे, जिथे मराठी माणसाला, भारताच्या प्रत्येक नागरिकाला खरं तर हे ज्या घटनेनं संरक्षण दिलेलं आहे, घटनेने अधिकार दिलेले आहेत, ही हटवून मनुवादामध्ये स्त्रियांना गुलाम बनवायचे आहे, बहुजनांना गुलाम बनवायचं आहे त्यांना, आणि तेच आम्हाला नेमकं नको आहे. म्हणून आजचा जो काय मेळावा आमचा संभाजी ब्रिगेडचा आहे, ते आम्ही कुठल्याही प्रकारे, कशाही प्रकारे, कितीही अडचणी आल्या तर आम्ही पार पाडणार आहे आणि आडवे जर कोण आले त्यांना आडवे करणार आहोत. एवढा शब्द बोलून मी पूर्ण करतो.
मध्ये सगळे सेक्टरचे लोक आहेत, वकील असतील किंवा डॉक्टर लोक असतील, सर्व सेक्टरचे लोक आहेत, काय सांगा?
या मेळाव्याच्या माध्यमातून लोकजागृती होत आहे, लोक जागे होत आहेत, सुशिक्षित हळूहळू आता लोकशाही वाचवणं हे आता लोकांचं आद्य कर्तव्य झालेलं आहे. कारण ही लोकशाही नसून आता ठोकशाही आहे, हुकुमशाही आहे. आणि लोकशाहीचं संविधानाने केलेली जी व्याख्या आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं हे जे राज्य आहे हे आता लोक कशा पद्धतीनं चालवत आहे आणि लोकशाही कशात धोक्यात आलेली आहे, म्हणून हे जे संभाजी ब्रिगेडने हाती घेतलेलं कार्य आहे हे खरंच चांगल्या पद्धतीचं उत्स्फूर्त असं कार्य आहे. आणि या कार्यामध्ये आम्ही आता स्वतःला आम्ही मारुती खुटवड साहेब जे आहेत नवी मुंबईचे अध्यक्ष यांच्या पाठीमागे राहून यांना सहकार्य करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सर्वजण मनापासून चांगला प्रयत्न करणार आणि लोकशाही मार्गानं हे सरकार आपलं चाललं पाहिजे. स्त्रियांना आता जे काही त्यांची छळवणूक होत आहे, कालचं जे बदलापूरचं प्रकरण आहे ते किती वाईट अवस्थेत झालेलं आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून त्याला कसं खतपाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं घालून त्याला कसा विपर्यास केला जातो, असं न होता जे सत्य आहे, जे खरं आहे ते लोकांसमोर येऊन त्या बालिकेला, त्या बालिकेच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे लोकशाहीच्या माध्यमातून होतं. आणि लोकशाही खरोखरच राजेशाहीपेक्षा, हुकुमशाहीपेक्षा, बादशाहीपेक्षा ही चांगली शाही आहे. आणि लोकांनी यामध्ये लोकांना संभाजी ब्रिगेडकडून फार मोठं एक आव्हान आहे की सर्वांनी या लोकशाही वाचवण्यासाठी याच्यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं, एवढं मला या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे.